कैलास गोरंट्याल यांचे सगळे बॉम्ब फुसके निघाले. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांचा गांधी चमन इथं आरोप. आज दिनांक 25 रोजी शुक्रवारी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार हा बॉम्ब फोडणार, तो बॉम्ब फोडणार असं म्हणणाऱ्या माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचे सगळे बॉम्ब फुसके निघाले, असा आरोप वंचितचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी केलाय. आजी आणि माजी आमदारात नेहमी स्वतःच्या स्वार्थासाठी भांडण राहिलेलं आहे. जनतेच्या प्रश्नासाठी कधीही आजी माजी आमदार भांडले नाहीत आणि त्यांनी जनतेचा कोणताही प्रश्न मांडणार नसल्याचा आरोप घुमारे यांनी केला आहे. गोरंट्याल सध्या भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. त्या पार्श्वभूमीवर घुमारे यांनी ही टीका केली आहे. गोरंट्याल यांच्या प्रवेशाची चर्चा गेल्या 6 महिन्यापासून सुरू आहे. मात्र त्यांचे सगळे बॉम्ब फुसके निघाले असून चर्चेत राहण्यासाठी ते वेगवेगळे वक्तव्य करत असल्याचा आरोप घुमारे यांनी केलाय. त्यांच्या कोणत्याही बॉम्बमध्ये ताकद राहिलेली नसून व्यक्तिगत आरोप करण्याखेरीज त्यांना कोणतंही काम करत राहिलं नसल्याची टीका घुमारे यांनी केली आहे. हे दोन्ही आजी माजी आमदार जनतेला बेवकूफ ठरवत असून त्यांच्या आरोपांकडे दुर्लक्षच करा, असं आवाहन घुमारे यांनी केलंय.
प्रवेशाच्या चर्चा करून माजी आमदार हे स्वतः चर्चेत राहण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. अशी चर्चा ही 6 महिन्यापासून त्या ठिकाणी आम्ही ऐकतो. हा बॉम्ब फोडणार, तो बॉम्ब फोडणार आणि सगळे बॉम्ब फुसके निघले. कुठल्याही प्रकारच्या बॉम्बमध्ये ताकद राहिली नाही आणि व्यक्तिगत आरोप करणं, आजी आणि माजी आमदार एकमेकांच्या विरोधामध्ये आपसावर व्यक्तिगत चर्चा करून, व्यक्तिगत आरोप करून त्या ठिकाणी चर्चेमध्ये राहण्याचा प्रयत्न करतात. त्यांचे एकमेकांचे आरोप हे जनतेला बेवकूफ करण्यासाठी आहेत. जनतेच्या प्रश्नावर मी या दोघांना म्हणजे आजी माजी आमदारांना भांडताना आता लोक बघितलं नाही. जे काही प्रश्न आहेत ते व्यक्तिगत आहेत. यांचे हे असे सगळे म्हणणं मी जवळपास 10 वर्षापासून ऐकतो. एकमेकांचे कुरघोड्या करणं, त्यांच्या एकमेकांच्या भ्रष्टाचाराचे आरोप करून एकमेकांवर कुरघोड्या करतो, परंतु जनतेच्या प्रश्नासाठी हे दोघंही आतापर्यंत बोललेले मला दिसून आले नाही. Jalna शहराची बकाल अवस्था झालेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, त्या ठिकाणी बेरोजगारांच्या हाताला काम नाही, शिक्षण व्यवस्था पूर्णपणे कोलमडलेली आहे आणि यांचं या ठिकाणी जनतेला बेवकूफ करण्याचं कटकारस्थान चालू आहे. म्हणून यांचं या गोष्टीकडून दुर्लक्ष करून जनतेने आता येणाऱ्या महानगरपालिकेला वंचित बहुजन आघाडीला त्या ठिकाणी मतदान करावं ही आग्रहाची विनंती मी या ठिकाणी करतो.
महानगरपालिकेमध्ये तुम्ही कुणासोबत लढणार काय नाही किंवा तुम्हाला किती जागा येतील असं वाटतं?
आम्ही आता सध्या सर्वे चालू आहे. बहुतेकदा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून स्वतंत्रपणे या ठिकाणी निवडणूक लढणार आहोत आणि आम्ही इतक्या प्रमाणामध्ये विजयी होणार आहोत की आम्ही नक्की ठरवू, वंचित बहुजन आघाडीच येणाऱ्या काळामध्ये ठरवणार आहे महापौर कोण होईल.
काय नाव आपलं?
मी डेव्हिड घुमारे, वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष, Jalna.